नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि इथलं पूर्ण पत्ता सांगा.
शरद समाधान नरवाडे, राहणार पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ओके, बरं. आज आपण पिंपळगाव रेणुका गावामध्ये, तर हा जो पपईचा प्लॉट आहे हे किती महिन्यात झाला?
ह्यो 11 महिन्यात झाला आतापर्यंत.
11 महिन्यात झाला.
हां.
बरं, किती झाडं आहे ते?
हे 100 झाडं आहे.
100 झाडं आहे फक्त, म्हणजे आंतरपीक म्हणून घेतलेले.
हां.
ओके, बरं. ह्याच्यासाठी काय बेसल डोस काय काय दिले?
सुरुवातीला RMPS आणि कृषी अमृत वापरलेले.
बरं, कृषी अमृत आणि RNPHचा बेसल डोस.
हां.
ओके, आणि त्यानंतर किती टप्प्याने किती महिन्यांनी बेसल डोस?
त्यानंतर दर 2 महिन्याला RMPS आणि कृषी अमृत दिलेले.
हां, म्हणजे तेच रिपीट रिपीट.
ते रिपीट रिपीट केले आणि नंतर पुन्हा एक वेळेस गोअमृत वापरलेले.
ओके. हां, म्हणजे घरी जे आपण गाईंना मिल्क चार्जर वापरता ते जे काही शेण आहे ते पूर्ण कुजलेलं ते वापरलेलं आहे.
हां हां हां.
त्या भागामध्ये काही तर पपईचे प्लॉट आहेत का तुमच्या सोबतचे काही?
आहे पण नगण्य आहे एक अर्धा.
बरं, त्यांची काय परिस्थिती आहे सर सध्या?
नाही, ते अशी नाही आहे. अरे पानं आखडलेले, काही पिवळे झालेले.
हां, बर बर बर.
आणि ही जी सेटिंग लागलेली आहे त्या सेटिंगमध्ये आता हे उन्हाळ्यात सेटिंग लागलेली आहे, तर या उन्हाळ्यात सेटिंगमध्ये गॅप पडलेला आहे.
हां हां हां, बरोबर आहे. हां हां हां,
हां, तर अजून बी वर नेमका कळी.
चालूच आहे.
हा, ही आपली चालू आहे, ही दुसऱ्याची नाही आहे, बंद आहे.
हां हां हां, बंद आहे पूर्ण. हम्म, हम्म.
एक दीड महिना अगोदर SSM टाकलेलं आहे आपलं पुन्हा SSM plus humus gold आणि आपलं अमृतजलचं कंपल्सरी फवारणी आणि ड्रिचिंग मार्फत जमीन मार्फत चालू आहे.
हां, बरोबर. हां हां, जमिनीतून चालू राहत.
म्हणून हे आपल्याला जे दिसतंय उन्हाळ्यातलं, हा त्यामुळे सर
हां हां, हे त्याच्यामुळंच आहे. बरं, आता जर बघितलं तर आपलं जिथून पान आहे ना त्या ठिकाणी सेटिंग आहे आपली प्रत्येक.
प्रत्येक ठिकाणी सेटिंग आहे.
हां, म्हणजेच काय त्याला पोषण चांगलं भेटलेलं आहे.
तर या प्लॉटला पाणी नाही सर. पाणी जर असतं की नाही हे वेगळं चित्र असतं.
पाणी नाही आहे.
याला पाणीच नाही ना, या त्यामुळे काय केलं, ही साधी मल्चिंग केलेली आहे.
मल्चिंग केलेली आहे साईडनं.
हां
बरोबर बरोबर.
याला उन्हाळ्यात 4 दिवसा म्हणून 1 तास पाणी देत होतो
उन्हाळ्यामध्ये.
हा, उन्हाळ्यात आता का पाणीच नाही होतं.
उन्हाळ्यामध्ये, आणि त्याच्यामुळे मल्चिंग केलेली होती.
म्हणजे पाण्याचं म्हणजे
हा, तर ही जी
हा
टिकाऊ पण पाणी.
सेटिंग आहे ही अजिबात बंद झालेली नाही.
हां हां, म्हणजे हे परत चालू आहे.
SSM आणि हुमस गोड वापरलं ना आपण, 2 डोस भरले आपण या
हां हां हां, SSMचे.
हा,
S.
एक एक महिन्याच्या अंतरनं.
हां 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 हां, बर.
हा, आणि आता पुन्हा येणारा RMPS आणि हे वापरणार, कृषी अमृत
कृषी अमृत.
कृषी अमृत कंपल्सरी चालू आहे त्यांचं 2
वापरणं. हा
हां हां हां, रिपीट चालू राहतं.
महिन्याला रिपीट रिपीट
हा, आणि आता साधारण आता इथून हार्वेस्टिंग चालू आहे इथून. ही पहिली हार्वेस्टिंग होऊन गेली एका महिन्याची, आता ही हार्वेस्टिंग सुरू झाली.
बरोबर आहे. हां हां हां, परत आली आता.
हा, ही आणि ही जाणार जवळपास आपल्याला दिवाळीपर्यंत इथून, हा इथून तर इथपर्यंत एक 100 फळं निघणार आहे.
चालूच राहणार आहे. 100 फळं एका झाडाला तर
हा हा,
एक 100.
100% निघणार.
साधारण.
हा, फक्त
साधारण 20 रुपये फळ बी म्हणलं तर एक झाड 2000 रुपये देणार आहे दीपावलीपर्यंत.
हा. बरोबर आहे.
हा.
म्हणजे पूर्ण गणित
आणि त्यांचे असे गिरायक आहे
हा, पूर्ण गणित काढलेलं आहे.
काढलेलं आहे आता.
की ज्यांनी पपया खाल्ला, आता
हा.
हा हा हा
ते अनुभव सांगते, त्यांचं स्वतः दुकान असल्यामुळे काय होतं की बुवा एकदा खाल्ल्यानंतर ते परत परत येतात.
हा
आणि आतापासून समजा आपल्याला 11 महिने झाले आणि इथून 6 महिने, समजा 1.5 वर्षात आपल्याला प्रति झाड 2000 रुपये पडतं, समजा 2 लाख रुपये उत्पन्न येऊ शकत नाही काय आपलं
हा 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 2000. हा,
100 झाडामध्ये, 100 झाडामध्ये,
100 झाडामध्ये.
आणि ते फक्त 100 झाडे.
हा.
100 झाडाला
तुम्ही जर
आणि आता जी ही हार्वेस्टिंग होईन, पुढची सेटिंग होईन ती वेगळी, मग दिवाळी दीपावली नंतर.
हा हा हा, ती परत दुसरा भार चालू होऊन गेला.
हा, आता ह्यो जो बार आहे ह्यो दीपावलीपर्यंत निघणार आहे
दुसरा बार
बरोबर आहे.
माल, ह्यो वारला जो बार चालन दीपावली नंतर येईन.
हा हा हा. बरं, आता जे पपई तुम्ही विकताय, जे ग्राहक घेताय, त्यांचं काय प्रतिक्रिया आहे?
त्यांची आपल्याकडे जे ग्राहक आले आतापर्यंत त्यांना कमीत कमी 3 ते 4 वेळेस रिपीट नेलं, आणि जे नवीन येणार आहे ते डबल येते, आणि ज्याला मालूम नाही समजा त्यांनीच ते पाहते आणि जाते.
हा, रिपीट. हा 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 हा.
पण एका बायच्यानं त्यांना जर एक पपा नेला ते एका महिन्यामध्ये 3 ते 4 वेळेस पपा नेते.
म्हणजे परत रिपीट ग्राहक येतोच
हा हा,
रिपीट रिपीट.
आपल्याला, कारण की काय आपण क्वालिटी देतोय.
क्वालिटी टेस्टला गोडीला आहे.
हम्म हम्म हम्म. गरेदार असणार आहे ते.
हा, गरेदार आणि नरम बी आहे.
आता तेच जर आपण केमिकलचं जर बघितलं, पानचट राहतं ते.
नाही, केमिकल अजिबात वापरत नाही आपण, बिलकुल वापरत नाही.
नाही नाही, केमिकलचं जर फळं बघितलं आपण मार्केटमधले तर एकदम पानचट राहतात.
हा, एकदम लग गोडीच नाही राहत त्याला, आणि काळे डाग काळे सर्व पडते बाहेरून.
बरोबर बरोबर बरोबर.
तसं जर बघितलं तर तुमचं पिंपळगाव रेणुकाई हे आशिया खंडातील मिरचीसाठी खूप मोठी बाजार, सर्वात मोठं मार्केट.
सर्वात मोठं मार्केट, सर्वात हो,
आणि मिरची म्हटलं की केमिकलशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
आणि अशा ठिकाणी तुम्ही जर अशी पपई बिगर केमिकलची येऊ शकते असं म्हटलं तर वावगं काही ठरणार नाही.
नाही.
मग ह्याच्याबद्दल ते सर आपल्या काय प्रतिक्रिया असू शकतात? कारण केमिकलमध्येच आपण लहानाचे मोठं झालं, <laughs> बाळकडूच आपलं केमिकलचं, आणि त्याच्यामध्ये जर असं म्हटलं केमिकल शिवाय सुद्धा शेती पिकू शकते, तुमचा विश्वास बसेल का?
हो. केमिकल्स.
आणि आज तुम्ही योगायोगानं आपल्या प्लॉटमध्ये आहात, काय वाटतं सर?
हो.
कॅनॉपी असेल, चकाकी असेल?
नाही, पिकू शकते सर, शेती पिकू शकते, बिगर केमिकलची पण पिकू शकते.
बरोबर.